मासिक पाळी येण्याआधी किंवा नंतर तुमच्या चेहऱ्यावर खूप जास्त pimples येतात का? पाळी दरम्यान आपल्या शरीरातील हार्मोन्स वेगाने बदलत असतात. पिरियड्सच्या दिवसांमध्येही शरीरातील इस्ट्रोजन कमी होतं आणि टेस्टोस्टेरोन वाढतं. हार्मोन्सची पातळी वाढल्याने त्वचेवर सिबम जास्त प्रमाणात तयार होतं आणि त्यामुळे पुरळ म्हणजेच pimples येतात. म्हणून हे pimples लवकरात लवकर घालवणं फार गरजेचं आहे. म्हणून यावर उपाय कोणते हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नंबर वन, पाळीच्या काळात काहींचा चेहरा एकदम तेलकट होतो, नाहीतर एकदम कोरडा होतो. अशा वेळी चेहरा कोमट पाण्याने धुवा, त्यामुळे चेहऱ्यातील बॅक्टेरिया निघून जाण्यास मदत होते. दिवसातून दोन वेळा चेहरा जर धुतला तर त्यामुळे मुरुमांची समस्या कमी व्हायला मदत होते. नंबर दोन, नाक, कपाळ, हनुवटीवरील ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स नैसर्गिक पद्धतीने काढण्याचा प्रयत्न करा आणि हे करताना त्वचेवर कोणतीही इजा होणार नाही किंवा जखम होणार नाही याची काळजी घ्या, कारण त्यामुळे सुद्धा pimples येण्याची शक्यता असते. नंबर तीन, पाळीच्या काळात सिबमची निर्मिती झाल्यामुळे चेहऱ्यावर तेल जमा होतं. अशा वेळी मेकअप करणं टाळावं, कारण मेकअपमुळे चेहऱ्याच्या आतल्या बाजूला घाण साचून राहते, त्यामुळे शक्यतो मेकअप टाळलेलाच बरा. नंबर चार, पाळीच्या काळात चेहऱ्यावर मुरमे येऊ नयेत म्हणून जास्तीत जास्त पाणी प्या, त्यामुळे पोट साफ होईलच पण त्वचाही जास्तीत जास्त स्वच्छ राहायला मदत होईल. नंबर पाच, पाळी यायच्या काही काळ आधीपासून मसालेदार तेलकट पदार्थ खाणं टाळा. Omega three fatty acid, vitamin E आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असलेल्या पदार्थांचं सेवन करा. नंबर सहा, साजूक तूप खाण्याचं प्रमाण थोडं वाढवा, कारण यामुळे हार्मोनल बॅलन्स राखला जातो आणि तूप त्वचेला आतून पोषण द्यायला मदत करतं, त्यामुळे नियमितपणे तुपाचं सेवन करावं. नंबर सात, आठवड्यातून किमान तीन वेळेस तरी नारळ पाणी प्या. रोज एक नारळ पाणी पिणं आरोग्यासाठी अतिशय चांगलं आहे. नंबर आठ, व्यायाम करणं आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पण पाळीच्या समस्या दूर होण्यासाठी ते अति आवश्यक आहे. त्यामुळे व्यायाम करण्याचं प्रमाण म्हणजेच एक्सरसाइज करण्याचं प्रमाण जास्त वाढवा. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.